नमस्कार, तर आज मी तुम्हाला एक तांदूळ साठवण्यासाठी मस्त टीप सांगणार आहे. ही टीप जर तुम्ही फॉलो केली तर तुमचाही तांदूळ खूप दिवस टिकेल, खराब होणार नाही, त्याला अळई लागणार नाही, जाळे होणार नाही. तर कोणती आहे टीप ते आपण बघूया. तांदूळ साठवण्यासाठी जर तुम्ही खडे मसाल्यांचा वापर केला तर तुमच्या तांदूळाला वासही छान राहील आणि त्याला अळी, किडे, जाळे होणार नाही. तर खडे मसाल्यांमध्ये आपण तेजपत्ता घेणार आहोत. असं ठेवून द्यायचा तांदळामध्ये. तेजपानाचा सुगंध हा तांदळाला खूप दिवस टिकेल आणि खराब पण होणार नाही. ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. आणि थोड्याशा लवंगा घ्यायचा आणि थोडंसं मोठं मीठ असेल तर मोठं टाकायचं, बारीक असेल तर बारीक टाकून द्यायचं आणि हे सर्व मिश्रण एकत्र कालून द्यायचं. तुमचा तांदूळ.